मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या टीमने शोधून काढला. मानवसेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशनच्या संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथक, पिंजर शाखा, मंगरूळपीर येथील जवानांची साहसी कार्यवाही. मिळालेल्या माहितीनुसार मंगरूळपीर, जिल्हा वाशिम येथील मोहम्मद हुझेफ मोहम्मद रियाजुद्दीन, वय अंदाजे 12 वर्ष, राहणार वार्ड नंबर 5, चहलपुरा, मंगरूळपीर हा ईद निमित्त चार पाच मित्रांसह पोहण्यासाठी आला होता. यापैकी धरणातील पाण्याचा अंदाज न आल्याने बुडाला असल्याची माहिती मंगरुळपीर तहसीलदार शीतल बंडगर मॅडम यांनी पिंजर येथील मानव सेवा आपत्ती व्यवस्थापन फाउंडेशन संचालित संत गाडगेबाबा आपत्कालीन शोध व बचाव पथकाचे प्रमुख दीपक सदाफडे यांना माहिती देऊन तात्काळ सर्च ऑपरेशन करिता पाचारण केले. तेव्हा लगेच दीपक सदाफळे यांनी आपले मंगरुळपीर शाखेचे अतुल उमाळे, गोपाल गिरे, लखन खोडे, मुन्ना मुंदे, रोहन डोंगरे, सिद्धू इंगोले, शिवा आडात यांना घटनास्थळी रवाना केले आणि सर्च ऑपरेशन चालू करण्यास सांगितले. तेव्हा अशी खात्री झाली की धरणातील गाळ काढल्यामुळे यावर्षी धरणात 50 ते 60 फूट पाणी असल्याचे सरपंच यांच्याकडून निष्पन्न झाले. नंतर पिंजरवरून रेस्क्यू बोट, स्कुबा डायव्हिंग किटसह रेस्क्यू टीम एका तासात घटनास्थळावर पोहोचली. पुन्हा सर्च ऑपरेशन चालू करणार तेवढ्यात पथकातील अतुल उमाळे यांच्या गळाला मृतदेह लागला. त्यावेळी घटनास्थळावर तहसीलदार शीतल बंडगर मॅडम, आसेगाव तसेच मंगरुळपीर ठाणेदारसह पोलीस कर्मचारी आणि दस्तापूरचे सरपंच मुकेश मुंजे आणि मंगरुळपीर येथील नातेवाईक मोठ्या प्रमाणात हजर होते. यासह उपविभागीय अधिकारी राजेंद्र जाधव सर आणि जिल्हा आपत्ती व्यवस्थापन अधिकारी शाहू भगत साहेब हजर होते, अशी माहिती पथक प्रमुख दीपक सदाफडे यांनी दिली. Dhumakul Maharashtra News साठी वाशिम जिल्हा प्रतिनिधी दिलीप अवगण पाटील.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.